जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
कै सौ शालनबाई काकी संपतराव वाळुंज भावपूर्ण आदरांजली. प्रथम पुण्यस्मरण. कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सगळ्यावर फिरवला मायेचा हात. सुख जवळ येताच काळाने फिरवली पाठ, जन्मोजन्मी पाहू आम्ही तुमची वाट. प्रथम पुण्यस्मरण रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजता करण्याचे आयोजिले आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत संपतराव किसन वाळुंज, पती इंद्रजित संपतराव वाळुंज, मुलगा चंद्रकांत संपतराव वाळुंज, मुलगा ज्ञानेश्वर संपतराव वाळुंज, मुलगा शिवम इंद्रजित वाळुंज, नातू सत्यम इंद्रजित वाळुंज, नातू श्रीदत्त चंद्रकांत वाळुंज, नातू सोनबा किसन वाळुंज, दीर महादेव मल्हारी वाळुंज, दीर बाळासो बापूराव वाळुंज, पुतणे संजय बापूराव वाळुंज, पुतणे रमेश सोनबा वाळुंज, पुतणे शहाजी सोनबा वाळुंज, पुतणे सौ सुनीता संजय शितोळे, पुतणी, समस्त वाळुंज परिवार व नातेवाईक. स्थळ मुपो इनामगाव, वाळुंजफळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तसेच हबप समाधानजी महाराज शर्मा बीडकेज यांचे कीर्तन सकाळी दहा ते बारा वाजता होईल.